Hello S T C family, मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सिरीजबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी वाटत आहे. या सिरीजचे आत्तापर्यंत तेवीस एपिसोड्स पूर्ण झाले आहेत आणि आजपर्यंत ही सिरीज नियमित ऐकणाऱ्या एकूण व्ह्युअर्सपैकी जवळपास शहात्तर टक्के व्ह्युअर्स हे फिमेल आहेत आणि केवळ चोवीस टक्के व्ह्युअर्स पुरुष आहेत. इंटरेस्टिंग आहे ना? पण तुम्हाला नाही वाटत की ही सिरीज पुरुषांनी सुद्धा तेवढीच ऐकली पाहिजे जेवढी स्त्रियांनी ऐकली आहे? मीतसारखे ते सुद्धा बाहेरून जरी कितीही कडक भासत असले तरी आतून ते सुद्धा तेवढीच भावनिक असतील, हो ना? तुम्ही ही सिरीज तुमच्या मित्रांसोबत, मेल पार्टनरसोबत आणि इतर पुरुष मंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. त्यांनासुद्धा आपल्या या प्रेमळ love स्टोरीचा भाग बनवून घ्या. आणि हो, आपल्या नवीन व्ह्युअर्ससाठी आणि ज्यांना ही स्टोरी तुम्हाला ऐकवायची आहे त्यांच्यासाठी या स्टोरीचा आत्तापर्यंतचा सारांश एपिसोड पाहिजे असेल तर पटापट कमेंट टाकून कळवा. आणि माझी नेहमीची रिक्वेस्ट, तुम्ही आणखी आपल्या STC चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून तुमचं मीत आणि मायाच्या स्टोरीबद्दलचं प्रेम नक्की कळवा आणि तुमचे घरचे तसेच मित्र आणि मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. सादर करीत आहोत कथेचा पंचवीसावा भाग, लीशाची एंट्री. हॅलो मिसेस राजाध्यक्ष, तुम्हाला काय काय होत आहे? किरणने मायाला विचारलं. पिरियड क्रॅम्प्स, ती सावकाशपणे म्हणाली. ओ, डिस्मेनोरिया, डॉक्टर म्हणाले आणि मेडिसिनच्या कपाटाकडे गेले. काही वेळाने इंजेक्शन घेऊन ते बेडजवळ परत आले. मी तुमच्यासाठी ताप आणि क्रॅम्प्स कमी करणारे इंजेक्शन देत आहे. अशक्तपणासाठी तुम्हाला थोड्या वेळात सलाईन लावलं जाईल आणि नंतर तुम्हाला जनरल रूममध्ये हलवून काही तासांसाठी निरीक्षणाखाली ठेवले जाईल. जर सर्व काही ठीक झाले तर तुम्हाला उद्या डिस्चार्ज दिला जाऊ शकतो, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर जे बोलले ते मायाला पूर्णपणे कळलं नाही, पण केवळ राजाध्यक्षांची सून असल्याने अशा प्रकारची त्वरित ट्रीटमेंट मिळणं शक्य होत आहे याने ती स्वतःला भाग्यवान समजत होती. खरंच आयुष्यभर असं जगता आलं तर किती छान होईल, तिच्या मनामध्ये हा विचार डोकावून गेला. डॉक्टरांनी मायाला इंजेक्शन दिले. त्यांनी तिचे ब्लड सॅम्पलसुद्धा कलेक्ट केले. काही वेळातच एक नर्स आली आणि तिने मायाला सलाईन लावलं. यात मायाला कधी झोप लागली हे तिला कळलं देखील नाही.
मीत वेटिंग रूमच्या चेअरवर बसला होता. रोजी त्याच्या शेजारी बसली होती. सकाळी जे काही झालं ते कधी एकदा आजोबांना सांगू असं रोजीला झालं होतं. कालच मीत आणि मायाला कसं एकत्र आणायचं याबद्दल ते बोलले होते. मायाचं आजारी असणं ही त्या दोघांना एकत्र आणायची बेस्ट परिस्थिती नसली तरी मीतच्या वागण्यातील मायाची काळजी रोजीला सुखावणारी होती. सगळी प्रक्रिया करून डॉक्टर रूमच्या बाहेर आले. काय झालं आहे डॉक्टर? सगळं ठीक आहे ना? डॉक्टरांना रूमच्या बाहेर आलेलं पाहून त्यांच्याकडे जात मीत म्हणाला. रोजी मीत पाठोपाठ डॉक्टरांजवळ गेली. हो मिस्टर राजाध्यक्ष, सगळं व्यवस्थित आहे. मेडिकल टर्म्समध्ये याला डिस्मेनोरिया म्हणतात. पिरियड्सच्या वेळी कधीकधी खूप क्रॅम्प्स येतात. घाबरण्यासारखं यात काही नाहीये, डॉक्टर बोलले. मीतच्या जीवात जीव आला. घाबरण्यासारखं यात काही नाहीये हे शब्द त्याने आपल्या कानात साठवले. प्रोसिजर म्हणून आम्ही मिसेस राजाध्यक्षांचे ब्लड सॅम्पल्स घेतले आहेत. त्याचे रिझल्ट्स आले की आणखी काही ट्रीटमेंट बदलायची आहे का ते कळेल, पण आतासाठी काही काळजी करू नका, डॉक्टर पुढे म्हणाले. Thank you doctor Kiran, मीतने मनोमन त्यांचे आभार मानले. त्यांना आता आराम करू द्यात. थोड्या वेळात आणखी एक चेकअप करून त्यांना एमर्जन्सी रूममधून बाहेर शिफ्ट करता येईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत जाऊ शकता. एक नर्स पूर्ण वेळ त्यांच्यासोबत असेल, डॉक्टरांनी मीतला सांगितले. ठीक आहे डॉक्टर, thank you, मीत म्हणाला आणि डॉक्टरांना शेकहँड केलं. यंग मास्टर, तुम्हाला जर ऑफिसला जायचं असेल तर तुम्ही जा, मी इथे थांबते, रोजी मीतला भानावर आणत म्हणाली. डॉक्टर म्हणालेत की कुणी थांबायची गरज नाहीये, उगाच इथे गर्दी नको. तू घरी जा, मी ऑफिसला जाईन, संध्याकाळी भेटू. मीतची सूचना ऐकण्याखेरीज तिच्याकडे काही पर्याय नव्हता. तिने ड्रायव्हरला फोन लावला. काही मिनिटातच तिला घ्यायला एक कार हॉस्पिटलला आली. काही तासानंतर परत डॉक्टरांनी मायाची तपासणी केली आणि तिला खाजगी व्ही I P रूममध्ये शिफ्ट करण्याची परवानगी दिली. maya अजूनही झोपेतच होती. मायाला जाग आली. तिच्या पोटाच्या खालच्या भागात अजूनही वेदना होतच होत्या. तिने डोळे उघडले. तिला किती वेळ झोप लागली होती ते तिला कळलेच नाही. ती उठून बसली. तिने आजूबाजूला पाहिले. सकाळी ज्या रूममध्ये ती ॲडमिट झाली होती ती ही रूम नाहीये हे तिला जाणवलं. थोडं उठायचा प्रयत्न करून तिने सगळीकडे नजर फिरवली. मीत रूमच्या कोपऱ्यात असलेल्या एका सोफ्यावर बसून लॅपटॉपमध्ये काहीतरी करत असलेला तिला दिसला.
तिच्या हालचालीने मीतचं लक्ष तिच्याकडे गेलं. झोपून राहा, लॅपटॉप बंद करत तिच्याकडे जात तो म्हणाला. रोझीला पाठवून खरं तर मीत ऑफिसला जाणार होता, पण का कुणास ठाऊक तो थांबला. झोपून राहा म्हणत असून देखील maya उठायचा प्रयत्न करत होती. मी म्हणालो झोपून राहा, डॉक्टरांनी सांगितले आहे की तुला विश्रांतीची गरज आहे. सकाळी जे झालं आहे ते आठवून काळजीने मीत पुढे म्हणाला आणि मायाच्या बेडजवळ येऊन थांबला. मी किती वेळ झोपले? त्याच्या झोपण्याच्या ऑर्डरकडे दुर्लक्ष करून maya बेडवर उठून बसली. दुपारचे तीन वाजले आहेत, म्हणजे जवळपास पाच सहा तास तू झोपलीस, मीतने उत्तर दिले. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला परत बेडवर झोपून राहण्यासाठी ढकलायचा प्रयत्न केला. म्हणजे मी खूप वेळ झोपले, maya म्हणाली. तिच्या खांद्यावर हात ठेवल्याने त्याला तिच्या त्वचेचा स्पर्श होत होता. त्याने निरखून तिच्याकडे पाहिले. हॉस्पिटलच्या गाऊनमध्ये देखील ती तितकीच सुंदर दिसत होती. तुझा ताप कमी झालाय, दुखायचं कसं आहे आता? मीतने पुढे विचारले. डॉक्टरांनी त्याला परिस्थिती समजावून सांगितली होती. मासिक पाळीत पोट दुखून हलक्या वेदना होतात हे मीतला माहिती होतं, पण मायाला ज्याप्रमाणे सकाळी त्रास होत होता ते त्याच्यासाठी धक्कादायक होतं. दुखायचं देखील कमी आहे आता, maya त्याची भीती कमी करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. तिला वेदना कमी करण्याचे इंजेक्शन दिले असूनही तिला वेदना जाणवत होत्या. तिला तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरची भीती देखील दिसली आणि तिला माहिती होते की जर ती म्हणाली की तिला अजूनही वेदना होत आहेत तर कदाचित तो आणखी घाबरेल आणि हॉस्पिटल डोक्यावर घेईल. आज सकाळी तू मला खूप घाबरवलंस. तू खूप जोरात बेडवरून जमिनीवर पडलीस, मी तिला झोपवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. मायाला सकाळी झालेलं सगळं आठवलं. सकाळसाठी सॉरी. कधी कधी मला असं होतं, मी डेट लक्षात ठेवून आधीच गोळ्या घ्यायला पाहिजे होत्या, माफीच्या आवाजात maya बोलली. तिला वाईट वाटत होतं की मीतला आणि बाकी सगळ्यांना तिच्यामुळे त्रास सहन करावा लागला. अरे ठीक आहे, होतं कधीतरी, पण तू आता आराम करायला पाहिजे. जर तुला लवकर डिस्चार्ज पाहिजे असेल तर. तुझी सध्याची परिस्थिती बघता आज डॉक्टर तुला घरी जायला देणार नाहीत याची मला खात्री आहे, मीत तिला समजावत म्हणाला. मायाने आजूबाजूला नजर फिरवली. आजोबा ज्या प्रकारच्या रूममध्ये ॲडमिट होते त्याच प्रकारच्या रूममध्ये ती होती. तिला हॉस्पिटलचा लोगो दिसला आणि समजलं की ती त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
मीतने तिला आत्ताच सांगितलं होतं की तिला कदाचित आज डिस्चार्ज भेटणार नाही. त्यामुळे मी तिथून गेल्यानंतर आजोबांना एकदा भेटून यावं असा विचार तिने केला. थांब, झोपायच्या आधी ही केळी खा. शेजारी टेबलवर ठेवलेल्या केळीच्या घडातून एक केळी मायाला देत मीत बोलला. डॉक्टरांनी सांगितलं आहे की या परिस्थितीमध्ये केळी खाणं चांगलं, तो पुढे म्हणाला. तू काही खाल्लंस का? त्याच्या हातातून केळी घेत मायाने विचारलं. डॉक्टरांनी तुला जास्ती बोलू नको म्हणून देखील सांगितलं आहे, तिच्या या प्रश्नाला टाळत मीत म्हणाला. मायाने शांतपणे झोपून राहावे आणि आराम करावा अशी त्याची इच्छा होती. मी आता ठीक आहे, तू एक काम कर, तू आता घरी जा आणि उद्या ये, मी करते आराम, maya म्हणाली. आपल्यामुळे मीतला उगाचच त्रास होत आहे आणि त्याने ज्या प्रकारे मायाचा प्रश्न टाळला त्यावरून तिच्या लक्षात आले की त्याने दुपारचे जेवण देखील केलं नाहीये. मी इथे ठीक आहे, डॉक्टर संध्याकाळी चेकअपसाठी येतील, त्यानंतर बघू काय करायचं ते, मीत कडकपणे म्हणाला. मायाने केळी खाल्ली. मीत तिला झोपायल्याशिवाय शांत बसणार नाही याची तिला खात्री झाली. नाईलाजाने ती बेडवर झोपली. कधी एकदा संध्याकाळ होईल आणि डॉक्टर चेकअपसाठी येऊन सगळं ठीक आहे असं सांगतील, जेणेकरून मीतला घरी जायला मिळेल असं तिला वाटायला लागलं. काही वेळाने तिला झोप लागली. मीत सोफ्यावर बसून लॅपटॉप उघडून परत काहीतरी करायला लागला. काही वेळाने तिचे डोळे उघडले. मीत अजूनही तिथेच होता. तिच्या बेडवरून खिडकीच्या बाहेर असलेलं दृश्य तिला दिसत होतं. सूर्य मावळायला सुरुवात झाली होती. त्या खिडकीतून दिसणारा सूर्यास्त किती सुंदर होता. काही दिवसांपूर्वी कुणी कल्पना केली होती की मायाला एखाद्या टॉप क्लास हॉस्पिटलमध्ये एका प्रायव्हेट व्ही आय पी रूममध्ये ट्रीटमेंट भेटेल. मायाने मनोमन देवाचे आणखी एकदा आभार मानले. संध्याकाळ झाली तरी डॉक्टर आणखी तपासणीसाठी कसे काय आले नाहीत असा प्रश्न तिला पडला. मीतने घरी जावं असं तिला वाटत होतं. सकाळपासून त्याची धावपळ झाली होती. शिवाय त्याने काही खाल्लंही नव्हतं आणि मुळात त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याने त्याला तिच्यामुळे इतकं करावं लागत असल्याने तिला अवघडल्यासारखं होत होतं. शिवाय त्याने तिला बेडवरून एक इंचही हलू दिलं नव्हतं.
इतक्यात दरवाजावर कुणीतरी नॉक केलं. डॉक्टर आले असतील म्हणून maya खुश झाली. येस, कम इन, मीत बोलला. हॅलो मीत, लिशा खोलीचा दरवाजा उघडून आतमध्ये येत म्हणाली. तिच्या पाठोपाठ सुजय देखील रूममध्ये आला. लिशा ही सुजयची पत्नी होती. एकेकाळी तिला मीतसोबत लग्न करायचं होतं, पण मीत काही भाव देत नाही म्हणून तिने हार मानली आणि शेवटी सुजयसोबत तिने लग्न केलं. हॅलो, मीत लॅपटॉप बंद करत म्हणाला. मायाची नजर लिशावर पडली. दिसायला ती सुंदर होती. तिचे मोकळे सोडलेले केस तिचं सौंदर्य अधिकच वाढवत होते. तिचा आवाज अतिशय कोमल होता. तिच्या एकंदर राहणीमानावरून श्रीमंत घरातील मुली कशा राहायला पाहिजे याची कल्पना कुणालाही आली असती. लिशाने मायाकडे पाहिलं. अखेर या विचित्र माणसासोबत ज्या मुलीचं लग्न झालं आहे तिला भेटून मला खूप आनंद झाला. मीतकडे पाहत मायाच्या बेडजवळ जात लिशा म्हणाली. हॅलो, मी लिशा. या हॉस्पिटलच्या गाऊनमध्ये देखील तू खूप सुंदर दिसत आहेस. मायाचा हात हातात घेत लिशा बोलली. मायाने तिचा हात हातात घेतला. लिशाने तिचा हात धरला आणि तिला उठून बसण्यास मदत केली. कशी आहेस maya? कसं वाटतंय तुला आता? तिने मायाच्या पाठीला हळुवारपणे स्पर्श करत विचारलं. हॅलो लिशा, मी छान आहे. मला आता चांगलं वाटतंय. लिशासोबत मायाची ही पहिलीच भेट असली तरी भविष्यात त्या दोघी चांगल्या मैत्रीण बनतील अशी मायाला खात्री झाली. मला वाटलं की तुझी बायको दिसायला कुरूप आहे म्हणून तू तिला माझ्यापासून लपवत आहेस. मला माहिती नव्हतं की ती इतकी सुंदर दिसते. मायाच्या शेजारी असलेल्या खुर्चीवर बसत मीतला उद्देशून लिशा म्हणाली. मायाच्या सुंदरतेवर इतका कौतुकाचा वर्षाव आजपर्यंत कुणी केला नव्हता. एकीकडे तिला अवघडल्यासारखं वाटत होतं, पण दुसरीकडे तिला छान देखील वाटत होतं. सुजय, तुझ्या बायकोला आवर. लॅपटॉप सोफ्याच्या समोरच्या टेबलवर ठेवत सोफ्यावरून उठून बेडकडे जात मीत म्हणाला. लिशाला रूममध्ये येऊन आणखी पाच मिनिटं देखील झाले नव्हते, पण मीत आणि मायाने पूर्ण दिवसभरात जेवढे शब्द बोलले नव्हते त्यापेक्षा जास्ती शब्द लिशाने आल्यापासून बोलले. तिची काही एक चूक नाहीये मीत, सुजय लिशाची बाजू घेत म्हणाला. यावेळी त्याची बायको बरोबर आहे अशी त्याला खात्री होती.
मीतसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी मुलगी शोधण्याची जबाबदारी सुजयकडे होती आणि ज्या कॉन्ट्रॅक्ट एजन्सीमधून त्याने मुलगी शोधली होती ती ऐनवेळी पळून गेली. त्यानंतर कोर्टरूमच्या बाहेर maya मीतला भेटली आणि त्यांचं लग्न झालं. या गोष्टीला आता बरेच दिवस झाले असले तरी मायाची आणि सुजयची भेट आज पहिल्यांदा होत होती. मीत जरी सुजयचा बॉस असला तरी मित्र आधी होता आणि बॉस नंतर. त्यामुळे मायाची भेट होण्यास खूप उशीर झाला असं सुजयचं म्हणणं होतं. तू सुंदर आहेस maya, कसं वाटतंय तुला आता? सुजय मायाला उद्देशून म्हणाला. Thank you, मला आता बरं वाटत आहे, स्मित हास्य करत maya बोलली. बाय the way, मी सुजय आणि ही माझी बायको लिशा. मी मीतचा सेक्रेटरी आहे. तुला भेटून आनंद झाला. सुजय मायाच्या बेडजवळ जात लिशा शेजारील खुर्चीवर बसत म्हणाला. मला पण तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, maya बोलली. आजारी असताना कुणीतरी इतक्या प्रेमाने भेटायला येणं मायासाठी खूप सुखावणारं होतं. मीतसोबत जरी तिचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं असलं तरी मीतच्या आयुष्यात असलेल्या बाकी लोकांसोबत तिचे धागे जुळत होते. तिला त्यांच्या सहवासात चांगलं वाटत होतं. पण असंच जर घडत राहिलं तर एका वर्षांनी घटस्फोट घेत असताना किती त्रास होईल याचा विचार तिने केला होता का?
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.